Hi guys, welcome back to my channel Pornima's kitchen and व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सगळे? मी पण एकदम मस्त आहे. तर ही चालली आहे मस्त अशी गणपती बाप्पा येण्याची तयारी. तर मस्त असं पोरांचं चालू होतं, डेकोरेशन स्टार्ट केलं त्यांनी करायचं. मुक्ताताई पण आली होती पोरांना घेऊन, हार्दिक शुभेच्छा आले होते आणि आई बाबा पण बसले होते तिथेच. पवननी हार्दिक यायच्या आधीच थोडंफार करून ठेवलं होतं. मग हार्दिकने आणि पवननी डेकोरेशन स्टार्ट केलं. मग त्याच्यानंतरनं माझा स्वयंपाक वगैरे सगळा झाला होता, कारण की डेकोरेशन करायचं होतं संध्याकाळच्या टायमाला. ते पोरांनी काय काय चालू करून त्यांनी थोडे ते म्हणतात ना, थोडंसं पोरांना सांगितलं की ते बरोबर डोकं लावतात. ह्यांनी चांगलं डोकं लावलं आणि केलं. मग ह्याच्या पुढे बघा.
दादी, नो फिकर नो फिअर.
हीच मुंडा घेवणी टेपले पर मेले लागते वो पट्टाकडा कोणच
पोरांची मस्ती चालली होती तिथे, मी पण आली, थोडीशी मदत केली त्यांना, पोरांना. त्यांना सांगितलं कसं काय लावायचं हे. पोरांनी तर मस्त आयडिया केलीच होती. आम्ही पण, मी आणि मुक्ताताई पण थोडं थोडं सांगत होतो. आई बघत होत्या, पोरं बसली होती मोबाईल बघत. मुक्ताताईंनी थोडा कॅमेरा वाकडा धरला होता. आमचं डेकोरेशन कंप्लीट झालं आहे, पण आम्ही तुम्हाला पूर्ण म्हणजे बघायला भेटणार आहे उद्याच्या दिवशी, जे की गणपती बाप्पा येणार आहे आपले. तर फुल फायनल लुक तुम्ही उद्या बघणार आहात. तर मी हा व्हिडिओ पुढे कंटिन्यू करते, दुसऱ्या दिवसाचा सुद्धा ह्याच्यातच ॲड करते. तर चला, तर झालं आहे आता, झालं आज नेक्स्ट डे आणि आम्ही डायरेक्टली सकाळी उठून सगळी तयारी केली होती, पण आम्ही मोदकची पण तयारी चालली होती. तर मुक्ताताई इकडे मोदक बनवत होत्या, पण तिकडं पण मला आवाज देत होते. तर मी अर्ध्या ह्याच्यातनंच व्हिडिओ काढताना निघून गेले, तर फुल व्हिडिओ तर काही काढला नव्हता. तर मधलंसुद्धा खूप काही मी ह्याच्यात ॲड केलं नाही आहे. डायरेक्ट गणपती बाप्पा आणल्याचाच व्हिडिओ तुम्हाला दाखवते आहे. तर गणपती बाप्पांचं आगमन झालं होतं आमच्या घरी. किती सुंदर असतं ना, म्हणजे गणपती बाप्पा येणार असले की घरामध्ये कसं एकदम प्रसन्न असं वातावरण असतं. तर मी गणपती बाप्पाची नजर काढली आणि पाणी उतरवून टाकलं. मग मुक्ताताईने त्यांची आरती केली, त्यांना पूजा करून मग आम्ही घरामध्ये घेतलं. पवननी फटाके वगैरे पण वाजवले होते आणि पण ते काय म्हणतात ना, ऐन टायमाला काय काय करायचं आहे काहीही समजत नाही. तर अर्धं निम्मं केलं आणि अर्धं निम्मं शूट केलंच नव्हतं. तर जेवढं आलं तेवढं मी केलं. तर गणपती बाप्पांना घेतलं घरामध्ये आणि खूप छान असं म्हणजे पोरांचं आवाज खूप सुंदर वाटत होतं. ह्याच्या पुढे आरती होईल, बघा तुम्ही.
तर आता बघायला भेटणार आहे तुम्हाला फायनल लुक गणपती बाप्पाचा, पूर्ण डेकोरेशन. तर बघा.
सुनी जो तेरी मुरली, चली रे चली रे चल रे पिया मोरे वो जुलमी. गाऊं तेरे ही गीत क्यों, ले मैं तेरी हो गई.
तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you for watching my video.